हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत आमदार संतोष बांगर यांच्या शिवशेतकरी विकास पॅनलने बाजी मारत 18पैकी 17 जागा जिंकून आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. विजयी संचालकाचे आमदार बांगर यांनी स्वागत केले आहे, तर विरोधी पक्ष उबाठा भाजप यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही.
कसं बघता या सगळ्या निकालाकडे?
विरोधकाचा
भोपळा.
भोपळा भोपळा. शरद पवार राष्ट्रवादी, भोपळा. काँग्रेस, उबाठा आणि
एका माणसापुरती बीजेपी.
एका माणसापुरती जी भाजप राष्ट्र म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जो जिल्हा अध्यक्ष आहे, बाकीच्या कार्यकर्त्याची इच्छा होती की शिवसेनेसोबत जायचं, पण एका भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षानं दुसरीकडे हात मिळवणी केली आणि त्याच्या नशिबाला काय आलं?
त्याच्यासारखाच भोपळा.
ही परिस्थिती झाली.
साहेब, तुम्ही विरोधकांना नेहमी एक चॅलेंज देता आणि आता देखील तुम्ही हाबूक ठोकलेली आहे, याच्यातून इशारा काय आहे?
इशारा काहीच नाही. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाचा, माझ्या सर्वसामान्य शेतकरी बांधवाचा विजय आहे. या ठिकाणी सर्व पार्ट्या एकीकड आणि संतोष बांगर आणि राजू नवघरे हे दोघं सोबत होते, ध्यानात ठेवा. बाकीचे सगळे एकीकडे झाले तरी सुद्धा तुम्हाला सांगतो.
गाव माझा न्यूजकरिता महेंद्र पुरी, हिंगोली.